राहुरी फॅक्टरी येथील गुरुकुल वसाहत भागात एका फ्लॅट सिस्टीम इमारतीचे काम करत असताना परप्रांतीय मजूर हा खाली कोसळून त्यास डोक्याला मार लागल्याने गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की, गुरुकुल वसाहत येथील नूतन माध्यमिक विद्यालयाच्या पाठीमागील बाजूस फ्लॅट सिस्टीमचे बांधकाम सुरू आहे. सदर इमारत उभारणीसाठी परराज्यातील मोलमजूर काम करत आहेत. आज बुधवारी या ठिकाणी दैनंदिन काम सुरू असताना दुपारी तीन वाजेच्या सुमारास राजस्थान राज्यातील विजयपुरा येथील नंदकिशोर प्रेमसिंग भागोड, वयवर्षे चाळीस, हा दुसऱ्या मजल्यावर काम करत असताना त्याचा तोल गेल्याने तो जागेवर खाली पडला. या दुर्घटनेत त्याच्या डोक्याला गंभीर मार लागून तो बेशुद्ध अवस्थेत असताना त्या ठिकाणी काम करत असलेल्या सहकाऱ्यांनी तातडीने राहुरी फॅक्टरी येथील ओंकार हॉस्पिटल येथे उपचारांसाठी त्याला दाखल केले. दरम्यान त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून तो पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. दरम्यान घटनेमुळे राहुरी फॅक्टरी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अनेक ठिकाणी इमारत बांधकाम उभारणी काम सुरू असताना ठेकेदाराकडून सुरक्षा उपायांकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे निदर्शनास येते आहे. त्यामुळे उंचीवरून पडणे, विजेचा धक्का लागणे आदी घटनेत वाढ होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.